नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
मध्ये उत्तीर्ण दिलेला आहे. या स्मरणिकेच्या माध्यमातून योजना ज्या राबवलेल्या आहेत, तसंच विहिरीचा प्रकल्प आहे, रोडचा प्रकल्प आहे. या कार्यरत आहे. याच्या शाखा धामणगाव मधून UPSC या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊन
UPSCचं प्रिपरेशन केलं होतं, पण माझं सिलेक्शन MPSC मधून झालंय. मी सध्या बारामती नगर परिषदेमध्ये ऑडिटर म्हणून काम करते. Thank you.
पुण्यातील पहिली महिला जी फायर ब्रिगेडमध्ये त्यांचं नियुक्ती झालेली आहे. मी त्यामध्ये पहिली महिला पुणे शहरातून. आणि समाजाला परिवर्तन करण्यासाठी कीर्तनाच्या स्वरूपात सुद्धा ते कार्यरत आहे. Cricketer and body builder मी आनंदराव टाळ्या वाजवायचं सर्वांनी. आणि मराठीमध्ये चांगलं वक्तृत्व करतात. कुणाल हेमंत महापदी या पप्पा तुम्ही या, या तुम्ही या. झोपले ते.
पांडुरंग गंगाराम महापदी, बाबू नामदेव महा.
आणि एवढा मोठा खर्च काल रवी पालवण्यांच्याकडे काल मान होता, आज इथं हा मान होतोय. मोठ्या प्रमाणात खर्च केला जातोय आणि लोकांचं मनोरंजन केलं जातोय. मला खेरडकर आपल्याला चांगल्यापैकी सांगितलं की तुम्हाला सांगितलं की 100 9च्या आकडे कसे लोप पावले. सामान्य कुटुंबातल्या सामान्य मुलाकडं शिक्षण देताना त्याला 1पासून 10 पर्यंत एकूण बेरीज 2 मिनिटात तुम्ही कुणाचं फिरवून सांगितली. 1 ते 10ची बेरीज किती, तेवढी सोपी बाब पण सांगता येत नाही. आणि मग आपली मात्र मुलं एपीच्या परीक्षेपर्यंत गेली, अग्निशामक दलात गेली आणि ही सगळी बसलेली सामान्य व्यासपीठावर. आता खेडकर आपल्याला बोलले की या सामान्य व्यासपीठ मी सोनं समजतो, मान्यावर अवलंबून आहे. लोखंडाचं सोनं होतं, परीस लागला तर संस्कार घडले तर माणसं घडतात, वाढतात. पण सगळ्यांना लक्षात असलं पाहिजे, सोन्याचा कधी परत लोखंड होत नाही. ही सोनं आपण बनलो तर नक्की दुसऱ्याला सोनं करू आणि ते आपल्या उपयोगाला येईल, याची त्यांच्या शब्दातली धार होती. आणि म्हणून आपण लिंगायतवाडी तरुण मंडळाचा आज स्मरणिका प्रकाशन झाली, त्यामध्ये विकासाची अनेक अंग त्यांनी बाहेर केली. त्यामध्ये पाणी असेल, रस्ता असेल, आरोग्य असेल. पुण्यामध्ये अरविंद दादांनी सांगितलं होतं, जो आडला नडला त्याचं मोठ्या आदराची पण आम्ही काम करू, एक आरोग्य शिबिर लवकर ते घेतील, त्यांना मला शब्द दिलाय. पंधरागाव न्यासामध्ये गेल्यामुळे मला त्यांचं काकांच्या माध्यमातून असंच ऐकायला मिळालं की मोठ्या प्रमाणात भाविकांना निधी कोणाचे नाट्यचा प्रयोग पुण्यामध्ये करतायत असंही समजलं. एखादा माणूस त्या कामात आला की ध्यास.
शिमगा महोत्सवाच्या निमित्त आपण सर्व जमा झालेलो आहोत. खरोखरच एक आनंद व्यक्त करण्याची जागा असते. वर्षातून 5-6 दिवस आपल्याकडे शिमगा असतो आणि त्या शिमग्याचा आनंद आपण सगळे घेत असतो. मग मुंबईमध्ये असू दे, पुण्यामध्ये असू दे, ठाण्यामध्ये असू दे, आणखी देशाच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये असू दे, पण शिमगा आणि गणपतीला आपण कोकणवासी एकत्र येण्याचा प्रयत्न करतो. आज इथे लिंगायतवाडीच्या माध्यमातून जे सत्कार झालं, आम्ही मान्यवरचा सत्कार नाही म्हणत, या वाडीतल्या असणाऱ्या मुली मुलं खरोखरच त्यांनी शिक्षण घेतलं आणि ते आज या पुऱ्या महाराष्ट्रामध्ये चमकत आहेत. असे मला वाटतं आमच्या प्राची आणि मेघना, खरोखरच आज आम्ही तुमचा सत्कार केला नाही, तुमच्या माध्यमातून हे बसलेल्या मान्यवरांचा सत्कार झाला. त्याला कारण असं आहे की तुम्ही मुली फक्त लिंगायतवाडीतल्या नाहीये, तुम्ही या धामणंदच्या नाहीये, तुम्ही या पंधरागावच्या नाहीये, तुम्ही या खेड तालुक्याच्या नाही, तर या तुम्ही मुली या रत्नागिरी जिल्ह्याच्या आणि या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नवरत्न तयार झालेले आहेत आणि आपण हे सगळं बघितले आणि त्या माध्यमातून पुऱ्या महाराष्ट्रामध्ये आपण चांगलं काम करताय. ज्या ठिकाणी राजकारण घडतं, बारामतीमध्ये घडतं, त्या ठिकाणी आमची मुलगी तिथे ऑडिटर म्हणून. ज्या ठिकाणी पुण्याचं राजकारण बारामतीतून चालू झालं त्या ठिकाणी आमची मुलगी फायर ब्रिगेडच्या माध्यमातून तिथे आज पोहोचलेली आहे. खरोखरच त्यांच्याबरोबर असणारे सगळ्या इथे ज्यांच्या ज्यांच्या विद्यार्थ्यांचा सत्कार झाला, मी तर अरविंद दादा तुम्हाला खरं विनंती करेन, मान्यवरचा सत्कार करण्यापेक्षा प्रत्येक वेळेला हे विद्यार्थी फक्त लिंगायतवाडीचे न करता ते धामणंद गावातील सगळ्यांचं झालं पाहिजे आणि या माध्यमातून त्यांना आपण सगळ्यांनी प्रोत्साहन दिलं पाहिजे. एवढंच बोलतो मी इथं थांबतो. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद. एक शेवटच्या शुभेच्छा.
ग्रामदेवता आणि शक्तीपीठ झोलाई मातेला वंदन करून या ठिकाणी मी आवर्जून उल्लेख करीन, ही जी स्त्री शक्ती आहे, गेल्या 8 मार्चला जागतिक महिला दिन साजरा झाला, त्याचा प्रत्यय आता आपल्याला येतोय. या महिला जास्त संख्येने उपस्थित आहेत आणि त्या कर्तृत्ववान महिला आहेत. आता प्रमोद बुवांची मुलगी MPSC pass झाली, खऱ्या अर्थाने माझ्या धामणंद गावची, तालुक्याची, जिल्ह्याची शान झाली. आज ज्याला जगात मान्यता आहे असे शरद पवार, अजितदादा, सुप्रिया सुळे या यांच्या दिग्गज गावामध्ये बारामतीमध्ये आज ऑडिटर आहे. मग त्यांनी त्यांचा लेखाजोखा जे शरद पवारांनी जे राजकारण केलंय त्याचा लेखाजोखा मांडण्याचा एक महत्वपूर्ण काम माझ्या धामणंद गावची एक महिला, माझी मुलगी तिथे करते, त्याचा कर्तृत्वाने मला अभिमान आहे. मी जास्त न बोलता मी शैक्षणिक धोरणाबद्दल बोलणार आहे. स्टेजमधील सगळे मान्यवर खरोखर समाजातील अत्यंत नावाजलेले रत्न आहेत. आज मंडळाने इतका वेळ तुमचा घेतला, मी तुम्हाला स्वतः सॉरी बोलतो, कारण घेण्याचा गरज आहे. आपल्या समाजातील जे दिग्गज मंडळी इथे उपस्थित आहेत, कर्तृत्वाने, त्यांच्या शिक्षणाने, त्यांच्या कर्तव्याने या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा गुणगौरव झाला. त्याचप्रमाणे आज माझ्या गावातील मुलगी गीता बोलते, गीतेवर प्राबल्य मिळते, किती किती उंची गाठलेली आहे. आज छोटासा मुलगा, 5-6 वर्षाचा मुलगा इंग्लिशमध्ये वक्तृत्व स्पर्धेमध्ये इंग्लिश आणि मराठी ही मोठी कला आहे. आता महाराजांना माहीत आहे वक्तृत्व कला कशी असते आणि काय असते. अशी ही कला या लहान मुलांमध्ये आहे. किती अभिमानाची गोष्ट आहे. आणि मला वाटतं माझ्या संस्थेचे माझ्या खांद्याला खांद्याला लावणारे माझे मित्र म्हणजे भाऊप्रमाणेच माझ्या शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष या संस्थेचा अध्यक्ष आहेत. त्यांनी थोड्या अवधीमध्ये तुमचं सगळ्यांचं आराध्य दैवत महालिंगाचं मुखपृष्ठ हे केलेलं आहे आणि त्या मुख इतकं अत्यंत चांगलं केलेलं आहे. खरोखर त्यांच्या कामाला मी नतमस्तक होतो. त्यांच्या जरी ते जास्त बोलत नसतील परंतु त्यांचं कर्तृत्व महान आहे. त्यांच्या कर्तृत्वाच्या जोडीला आमचे अरविंदजी माबदी, एक इकडे न्यासाचे अध्यक्ष अरविंदजी माबदी जे ECP आहेत, आज त्यांचे आज देशामध्ये त्यांचं नाव आहे. आणि दुसरे अरविंदजी माबदी हा पुण्यात आले आहेत. आणि अ नावाची अरुण चव्हाण, अ नावाचा आनंद पलांडे काहीतरी करतायत समाजासाठी, काहीतरी करतायत. मी जास्त न वेळ घेता या ठिकाणी या पहिला प्रथम ज्या शिक्षण संस्थेला जवळजवळ 60 गुंठे आज त्याची व्हॅल्यू किती आहे, करोडो व्हॅल्यू आहे. त्या कैलासवासी सखाराम महाराजांना मी त्यांच्या स्मृतीत वंदन करतो. या ठिकाणी माझे कर्तव्य लिंगायतवाडी छोटीशी वाडी आहे, छोटीशी वाडी आहे, पण प्रत्येक पालांड्यांना प्रत्येक गावाला सगळ्यांना मदत करणारे तत्पर असणारी मंडळी आपलं तन मन धन अर्पण करून ते समाजाची सेवा करतात आणि त्याच्यातून चांगली नामवंत मुलं तयार झाली आहेत. उदाहरणार्थ संभाजी सपकाळ, माझे मला मुद्दाम मी आठवण करतो, माझे सुनील सपकाळ इथे नाहीत, दुर्दैवानं थोड्या आयुष्यामध्ये गेले. माझे सुभाष सपकाळ आज इथे नाही आहेत. ते चांगले कर्तबगार विद्यार्थी होते, चांगले कर्तबगार कार्यकर्ते होते, परंतु त्याची उणीव न भासता ह्या मंडळाने मला वाटतं ज्या मला आनंद झाला की माझ्या शेतकरी आता आमचे कोण हे ना
दत्ता अरविंद दत्ता.
अरविंद दत्ता माबदी, अरविंद माबदी आहेत, जे चांगले कार्यकर्ते समाजाचे. आमचे प्रमोद सपकाळ हे अध्यात्मात आहेत, राजकारणामध्ये आहेत, सगळ्या क्षेत्रामध्ये ते तळपतात. व्हर्सटाईल माणूस आहे की सगळ्या ठिकाणी ते आहेत आणि त्यांची विचारधारा ही उंचीची आहे. असे आपण लिंगायतवाडीचे खऱ्या अर्थाने खरे पुत्र आहात. आम्हाला अभिमान आहे. गेल्या वर्षी माबदी मंडळाचा अत्यंत देखणा कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमाला सुद्धा यावर्षी माबदी मंडळाने चांगलं एक कार्यक्रम करतायत, त्यांना आपण शुभेच्छा देऊ. मी तुम्हाला मंडळाच्या वतीने तुमची क्षमा मागतो, तुमचा वेळ घेतला, कारण तुमचा हे ऑर्केस्ट्रा पाहण्यासाठी वेळ गेला पाहिजे आणि ते आनंद घेतला पाहिजे तुम्ही. आम्ही जास्त न भाषण लांबवता माझे मित्र आणि मी ज्यांना आदर्श मानतो की माझे त्यांचे गुण मी हेरले होते, हे शाहीद खेरटकर इथे उपस्थित आहेत, शिवशाहीर आहेत. ते एका वेगळ्या धर्माचे असून सुद्धा ते शिवाजी महाराजांचं अत्यंत उत्कृष्ट बोलतात, अनेक प्रवचन करतात, शक्तितुराचे सामने भरवतात. हे एक साहित्यिक, एक लेखक म्हणून 15 गावात त्याचा अभिमान आहे, कारण त्याची कविता संग्रहाच्या प्रसिद्ध केलेला आहे. अशी दिग्गज मंडळी इथे उपस्थित आहेत. आमचे काका आहेत, अनेक नावं, पुष्कळ नावं आहेत. ही कार्यकर्ते, ही जनरेशन घडते आहे. या ठिकाणी मी सगळ्यांचा आभार मानतो आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, एक शिक्षणप्रेमी माणसाला या शिक्षण क्षेत्रामध्ये सखाराम महाब्दी आणि पुनश्च हे करतो, त्यांनी एवढी मोठी मोलाची देणगी दिले, त्यामुळे आम्ही या ठिकाणी 4-5 करोडची बिल्डिंग बनवतोय. ही त्यांचीच इच्छा आहे आणि त्यांच्या इच्छेला त्या यश मिळतंय. एवढं म्हणून मी आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, या गावचं ग्रामदैवत गोलाई माता आणि समस्त देवदेवतांना विनम्र अभिवादन करतो. या महाराष्ट्रातील, या देशातील समस्त महापुरुषांना साष्टांग प्रणाम करतो. खरं तर आमचे हरिभक्त परायण भगवान महाराज महाब्दी यांनी बोलल्यानंतर मला त्यांच्या लेकराला बोलायला देणं हे खरं तर समाजशास्त्रामध्ये बसत नाही, पण महाराज तुमच्या आशीर्वाद घेऊन 2 मिनिटं बोलतो, कारण तुमच्या संस्कारात वाढलेली आम्ही तुमची लेकरं आहोत आणि तुम्ही बोलल्यानंतर आम्ही बोलावं हे खरं तर संस्कारात बसत नाही. पण तरी सुद्धा जर आलोच आहे तर 2 मिनिटं फक्त संवाद साधावा आपल्या लोकांशी, कारण ही 15 गावची पवित्र आणि पावन भूमी आहे. या भूमीने जे आम्हाला संस्कार दिले त्या संस्कारातून आम्ही घडलो आणि म्हणून आमचं नाव हे केवळ नाव राहिलं नाही, त्या नावासमोर शाहीर, कवी, निवेदक, वक्ता, पत्रकार अशा अनेक उपाध्या लागल्या आणि मी याचं सर्व श्रेय या मातीला देतो. ज्यांच्या सहवासात आम्ही घडलो त्या सर्व आमच्या ज्येष्ठांना देतो. आणि म्हणून अशाच लोकांना प्रेरणा मिळावी, अशा लोकांना ऊर्जा प्रदान करण्यात यावी यासाठीचे असे उपक्रम फार महत्वाचे आहेत. अवघ्या महाराष्ट्रभर आणि विशेषतः कोकणामध्ये शिमगोत्सव साजरा होतोय. सप्त रंगाची उधळण करणारा हा आपला शिमगोत्सव आहे. या रंगामध्ये उधळत असताना आपल्यामध्ये एक रंग आहे तो म्हणजे मानवतेचा, समतेचा, विचारांचा रंग आहे. आणि या रंगात न्हावून जाताना खऱ्या अर्थानं माणसाचा एक विकास होतो, कारण धान्यावरती जगतं ते शरीर असतं, वात्सल्य विकसित होतं ते मन असतं आणि ज्ञान विज्ञान आणि संस्कारानं घडतं ते असतं व्यक्तिमत्व. आणि त्याचं व्यक्तिमत्व घडलं, जो माणूस विचारानं प्रगल्भ झाला तो कधीही गर्दीचा भोग होत नाही, तर तो आपलं अस्तित्व समाजामध्ये प्रस्थापित करत असतो. आणि म्हणून या ठिकाणी अनेक रत्न मला पाहायला मिळाले. मला आनंद आहे की आमच्या धामणंच्या गावातील एका वाडीतील एका आमच्या सामान्य कुटुंबातील जन्माला आलेली मुलगी जर MPSC ची परीक्षा होऊन शासन दरबारी एक अधिकारी म्हणून जर कार्य करत असेल तर त्याच्यासारखं दुसरा सन्मान नाही मित्रांनो. आणि म्हणून असे अनेक रत्न आहेत जे सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा क्षेत्रामध्ये आपापलं लौकिक करत आहेत. अशा लोकांच्या पाठीवरती कौतुकाची थाप मारणं हा विचार ज्या लोकांच्या मनात येतो ते खऱ्या अर्थानं समाजाची समाज घडवतात, भविष्य घडवतात. आणि म्हणून लिंगायतवाडीचे सर्व ग्रामस्थ, आमचे सन्मान्य अध्यक्ष संभाजी सकपाळ महाराज यांनी मला पत्रिका पाठवली आणि खरं तर मी या गावामध्ये अनेक वेळा आलेलो आहे. हे माझी माती आहे, इथून आम्ही वाढलो, परंतु इथे एक प्रमुख पाहुणा म्हणून येण्याचा पहिल्यांदाच माझा एक योग आहे असं मला वाटतं, जे तुमच्यामुळे घडलेला आहे. कारण कलाकार म्हणून आपल्या महाराष्ट्रात जात असतो, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा जात असतो, पण आपल्या मातीतल्या लोकांशी संवाद साधणं, त्यांच्याबरोबर बसणं, इतकी दिग्गज व्यक्तिमत्व की ज्यांना बघून आम्ही घडलो, अशा लोकांच्या बरोबर बसण्याचं भाग्य लाभणं याच्यासारखं मोठं दुसरी गोष्ट नाही. कारण तुम्ही सगळे परिसर, तुम्ही आम्ही अनेक वेळा जन्मापासून आतापर्यंत ऐकले की परिसराला स्पर्श झाला की लोखंडाचं सोनं होतं, परिसराला स्पर्श झाला की लोखंडाचं सोनं होतं. सगळ्यांनी ऐकले ना? सगळ्यांनी ऐकले ना? परीस कुणी पाहिलं का आजपर्यंत? कुणी पाहिलं इकडं? मी सांगतो, ही जी बसली लोक आहेत ही सगळी परीस आहेत आणि त्यांचा स्पर्श आम्हाला झाला म्हणून आमच्या आयुष्याचं सोनं झालं. दुसरं परीस काही नाही, ती कल्पना आहे. ती कल्पना आहे की परिसराला स्पर्श झाला की लोखंडाचं सोनं होतं. मात्र जी लोक ज्ञानानं परिपूर्ण असतात, ज्या लोकांकडे अनुभव संपन्न असतात, ते जी लोक आमच्यासाठी विद्यापीठ असतात, ती खऱ्या अर्थानं परिसराच्या रूपात आमच्या बरोबर असतात आणि त्याच्यातून आमच्या आयुष्याचं सोनं होत असतं. आणि म्हणून ज्या पद्धतीने आपल्या या 15 गावच्या विभागामध्ये अनेक रत्न जन्माला आले, अनेक विभागामध्ये देशा विदेशात आपलं नाव लौकिक कमवत आहेत आणि ती लोक आपलं मूळ विसरत नाहीत. कारण आपलं माती, आपली देवता, आपली ग्रामदेवता, आपल्या मातीतले लोक ही आपल्या खऱ्या अर्थानं प्रेरणा ऊर्जा असतात. आणि म्हणून आपण किती मोठे झालो तर आपल्या आपल्या मुळात येत असतो. आणि जीवनाचा पाया काय तर अध्यात्म आहे आणि अध्यात्म काय तर बसलेली सगळी आपली लोक आहेत. आणि याच अध्यात्माच्या सहवासात आम्ही घडलोय. आपण सर्वांनी या पद्धतीने एकत्रित राहूया. संघटना आपली काय असते तर ही आहे की आपण एकत्र येऊन आपल्या एक सणोत्सव साजरा करणं आणि त्याच्यातून बंधुभाव जपणं, त्याच्यातून विकास साधणं फार महत्वाचं आहे. फक्त शेवटचं उदाहरण देतो की साहेब थांबतो, खुणावू नका, कारण संघटना काय असते तर तुम्हाला एक उदाहरण सांगतो की तात्या एक वर्ग भरलेला असतो, आकड्यांचा वर्ग. आकडे माहिती आहेत ना, मटेरियल लावतात ते नव्हे, आपण शाळेत शिकतो ते आकडे. तर आकड्यांचा वर्ग भरलेला असतो आणि त्यामध्ये काय होतं, एकदा 9चा आकडा 8च्या आकड्याला कान पडतो. चव्हाण साहेब, 9चा आकडा 8च्या आकड्याला जोरदार कान पडतो. त्या 8च्या आकड्याला कळत नाही की 9च्या आकड्याला मला का मारलं. तो त्याच्याकडे आश्चर्याने बघतो, अरे मला यानं मारलं का, मी तर काही चुकलोच नाही. आणि त्याने विचारलं की तुम्हाला का मारलं, तर तो 9चा आकडा त्याला सांगतो मी तुझ्यापेक्षा मोठा आहे. मग 8चा आकडा काहीच बोलला नाही. मग त्याला असं वाटलं की बरोबर मोठ्यानं लहानाला मारायचं असतं. 9च्या आकड्यात जसं 8ला मारलं, 8च्या आकड्याने 7ला मारलं, 7नं 6ला मारलं, 6नं 5ला मारलं, 5नं 4ला मारलं, 4नं 3ला मारलं, 3नं 2ला मारलं, 2ला 1ला मारलं, सगळीकडे मारामारी सुरू झाली. मारताना पण कळना की मारामारी चालले का वर्गामध्ये. आणि मग झालं काय, तो खाली शून्यच होता ना, तो शून्य बिचारा घामाघूम झाला, तो असा बिथरला, तो घाबरला, एका कोपऱ्यामध्ये जाऊन लपून बसला. म्हटलं आता इतक्या सगळ्या वरून मारामारी होत आले तर मला सुद्धा हा एक आकडा येऊन मारणार. त्यामुळे तो घामाघूम झाला, तो असा लपून बसला. आणि मग काय झालं, थोड्या वेळाने एक आकडा त्याच्या उजव्या साईडला जाऊन उभा राहिला, त्याला असं त्याला खुणावलं आणि उठ. तो म्हणला मी तर शून्य आहे, गोल आहे, मला जर काम पडतं मी घरघर कुठल्या कुठे निघून जाईल, मी सीमापार होऊन जाईल. आणि मग त्या एकच्या आकड्याने त्याला उठवलं आणि त्याला सांगितलं, जरा तू डोळे वर करून बघ, आता तू शून्य राहिलेला नाहीस, मी एक राहिलेला नाही, मी तुझ्या उजव्या बाजूला आहे. आता आपण दोघे मिळून 10 झालेला आहोत.
आणि ही संघटनेची ताकद आहे, कारण प्रत्येक माणसाचं काही ना काही महत्व आहे. म्हणून आपल्यामध्ये बसलेला कोण शून्य नाही, कोण एक नाही. आपण 10, 100, लाख आणि जसं जसं शून्य पुढे जाईल तसं आपली किंमत वाढत जाते. तसे आपण विचारून आपल्या प्रगल्भतेनं आपली किंमत वाढून आपल्या गावाचा लौकिक वाढू. बोलण्यासारखं भरपूर आहे, मी वक्ता असल्यामुळे 3 तास बोलू शकतो, परंतु वेळ कमी आहे. मी तुम्हाला सर्वांचे या ठिकाणी ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
प्रत्येकाचं मी नाव घेणार नाही. आपल्या सगळ्यांना लाईव्ह कार्यक्रम पाहायचा आहे. आपण मोबाईलवर, टीव्हीवर पाहत असतो आणि मला जे काय बोलायचं ते मनोगतामधून मी व्यक्त केलेलं आहे. तरी पण मुद्दाम सांगू शकतो की आमच्या शिक्षण संस्थेचे अध्यक्ष यांच्याबरोबर काम करताना मी माझा पुरेसा वेळ देऊ शकत नाही, पण कारण मी अजूनही माझ्या कौटुंबिक जबाबदारीमधून मुक्त झालेलो नाही. ही सगळी मंडळी मुक्त झाली आहेत, माझे मुलं अजून शिक्षण घेत आहेत, त्यामुळे मला पुरेसा वेळ देता येत नाही. भविष्यात तो काळ जवळ आलाय, मी नक्कीच वेळ देईन आणि यापेक्षा अधिक जोमाने काम करेन. तसेच मी उपस्थित सर्व भाविकांना, चाकरमान्यांना, पंधरागावातील सगळ्यांना आव्हान करू शकतो, आजच्या या शुभदिनी आव्हान करू इच्छितो की आपण महालिंगाच्या चरणी आपल्या आयुष्यातला एक पगार, महिन्याचा नाही सांगेल, वर्षाचा नाही सांगेल, पण आयुष्याचा एक पगार महालिंगाच्या चरणी आपण अर्पण करा. भविष्यात तुम्हाला कुठं काहीही कमी पडणार नाही. एवढं बोलतो आणि मी रजा घेतो. आपला पुढचा कार्यक्रम करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.